तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
परभणीतील आशापुरा मोटर्सला ग्राहक मंचाचा हबाडा, लाख रुपयांचा दंड ठोकावला. ग्राहकाला वस्तूची सक्ती करणे पडले महाग. परभणी येथील आशापुरा मोटर्स या स्थानिक डीलरकडून दुचाकी खरेदी केल्यानंतर मूळ किमती व्यतिरिक्त विमा पॉलिसी आणि काही ॲक्सेसरीज घेण्यासाठी सक्ती करण्यात आली. या विरोधात ग्राहकाने जिल्हा ग्राहक मंचकडे दाद मागितली. सदर प्रकरणात निकाल देत आशापुरा मोटर्सला ग्राहकांना फसवल्याबद्दल ग्राहक कल्याण निधीमध्ये एक लाख रुपये दंड जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. परभणीतील जागरूक नागरिक शेख मारूफ यांनी ग्राहक संरक्षण मंचकडे दाद मागितली होती. त्यांनी आशापुरा मोटारकडून दुचाकी खरेदी केली. यावेळी वाहनाच्या मूळ किमती व्यतिरिक्त विमा पॉलिसी, ॲक्सेसरीज, आर टी ओ शुल्क आणि ॲक्सिडेंट वॉरंटीच्या नावाखाली त्यांच्याकडून अतिरिक्त रक्कम घेण्यात आली. मारूफ यांनी स्वतःच्या पसंतीची विमा कंपनी निवडण्याची इच्छा व्यक्त केली, मात्र विक्रेत्याने त्यास नकार दिला. याविरोधात ॲडव्होकेट राजेश जैन यांच्यामार्फत जिल्हा ग्राहक आयोगात तक्रार दाखल करण्यात आली. आयोगाने दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून निकाल नोंदवला आहे. विक्रेत्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. ग्राहकाला दिलासा देत अतिरिक्त घेतलेली दोन हजार दोनशे रुपये रक्कम व्याजासह परत करण्याचे, मानसिक त्रासपोट मानसिक त्रासापोटी वीस हजारे वीस हजार रुपये, तक्रारीच्या खर्चापोटी पाच हजार रुपये देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या प्रकरणात Advocate Madan Bobde, Advocate Subhash Gore, Advocate S S Parde, Advocate Khuddus, Advocate Naresh Gavhane, Advocate Shashikant Pandit, Advocate G R Rajurkar आदींनी सहकार्य केले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.